मिरजेत रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय मार्ग महामार्गावर भरधाव इनोव्हाच्या धडकेत माजी सैनिक ठार तर नातू जखमी. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर मिरज ग्रामीण हद्दीतील धामणी फाटा येथे भरधाव वेगाने कोल्हापूर दिशेने जाणाऱ्या इनोव्हा चारचाकी वाहनाने दुचाकीला मागून धडक दिल्याने अरग येथील वृद्ध माजी सैनिक जागीच ठार तर त्यांचा नातू जखमी झाला आहे. हा अपघात सकाळी घडला असून या अपघातानंतर इनोव्हा वाहन रस्त्याच्या बाजूला खड्ड्यामध्ये अडकून बसल्याने वाहन जागेवर टाकून चालक पळून जाण्याच्या यशस्वी झाला. अण्णासाहेब भरमू गावडे वयवर्ष 79 राहणार आरग असे या अपघातात ठार झालेल्या वृद्धाचे नाव आहे. अण्णासाहेब गावडे हे सेवानिवृत्त माजी सैनिक असून आज ते SANGLI मिलिटरी कॅन्टीन येथे नातू आकाश शिवाजी गडदे वय वर्ष 24 या त्यांच्यासोबत दुचाकीवरून साहित्य खरेदीसाठी जात होते. धामणी फाटा येथे कोल्हापूरच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव इनोव्हा वाहनाने त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. अण्णासाहेब गावडे हे रस्त्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने ते जागीच ठार झाले तर त्यांचा नातू हा जखमी झाला आहे. अपघाताची घटना आरग गावामध्ये समजल्यानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. मिरज ग्रामीण पोलिसात या अपघाताची नोंद झाली असून याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.